Hello friends, तुम्हाला माहिती का आता आपण चाललो कुठे ते सांगण्यापहिले मी तुम्हाला सांगतोय की आता नाशिकमधून आपण त्र्यंबकपर्यंत बसमध्ये जाऊ आणि या समोरचा प्रवास तुम्ही स्वतः बघा. आता या ठिकाणी रिक्षामधून समोर जात असताना आपल्याला समोर एक गाव लागतो, तो म्हणजे सापगाव. या रस्त्याला बस का बरं येत नाही याचं रिझन आता बघा. आपण आलोय आता हरिहर फोर्टच्या पायथ्याशी. तर चला आता समोर तर नाही चाललोय, पण आता पहिले तिकीट काढू आपण.
गण्या तिकीट काढाय का?
हे बघा तिकीट घर आणि हा बोर्ड तर तुम्हीच वाचा.
मग पाणी का फक्त
डस्टबिन्स.
इसमें हम सागर भाई को बंद कर देंगे.
Welcome to Harihar fort.
तिथं जायचं बघा. फ्रेंड्स, तर आपण चाललोय आता हरिहर गडावर. घाम बघा किती आलेला आहे. हे बघा गणेश, हे बघा हे नवीन भाऊ आणि <laughs> दिस रहा है ना.
काय बी शिकवते का बरं दादा.
चालते.
तर फ्रेंड्स, आपल्याला या ठिकाणी यायचं होतं रेनी सीझनमध्ये, पण माझ्यामुळं थोडंसं लेट झालं. पण आता जसा व्ह्यू भेटला आहे त्याच्यात तर खुश राहावं लागणार आहे. आणि खरं ओरिजिनल ॲडव्हेंचर तर समोर आहे.
ये हमारे बंदे. फ्रेंड्स, तर चढायच्या पहिले त्यांनी दिली वॉर्निंग. काय आहे हे तुम्हीच वाचून घ्या. हरिहर गडाच्या पायऱ्यांजवळ पोहोचलोय. नो सेल्फी दिलेली म्हणून मी सेल्फी नाही घेत, मॅक बॅक कॅमेरा घेतो.
गड दिशी राहणार ना रे.
आता या पायऱ्या तर मी सरळ चढून चाललो आहे. ज्या वरच्या पायऱ्या आहेत त्या मला चढल्या जातील का? चला बघूया मला समोर जाऊन चढता येतं की नाही.
तुम्ही जाऊन आले काय दादा तिथंपर्यंत? फ्रेंड्स, तर हे बघा, महाराजांच्या गड किल्ल्यावर आम्ही बिना चपलीचे चाललोय. बघा, यांच्या पायात नाही बघा. हा, गणेश.
आता या ठिकाणी वरती चढून आल्यानंतर शेवटी गणेशनी झेंडा गाडला.
हे बघा मित्रांनो, खूप खाली.
खरं तर म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी म्हणजे भीती तर वाटत होती मला, पण या ठिकाणी जी काही मज्जा आली ना तर ती मला दुसऱ्या ठिकाणी आली नसती. आणि या किल्ल्यावर म्हणजे त्या पहिल्याच पायऱ्या नसून समोर आल्यावर सुद्धा काही समोर उंच पायऱ्या आहेत.
तेव्हा रांग जाऊ तुला सगळा रोग मिट जाते, तू गोरा आहे जाशी.
कुठं कंगर
होणार कुंड होणार होणार तुला दिस नाही.
मी येवा दिसत नाही होता रे.
ये हमारे सागर भाई का.
आपका क्या कहना है गणेश? गणेश, आपका क्या कहना है बोलो.
तो तंग भी उद्या काढ ना तू.
यो.
त्याच देते ना.
मग ते फोन लावतो.
कंगी अर्धीच नाही राहणार. गरुड, अरे कुठे चाललाय तू? आता कुठे जायचंय गण्या?
तंग नको तोंड नको ते काढू, तंग दे काढू दे.
तोंड बी दाखवणार जर. तिथं जायचंय आपल्याला.
हे बघा, याला म्हणतात ओरिजिनल फोटोशूट.
हे बघा, हे कारवीची फुलं. आम्ही थोडंसं लेट झालोय म्हणून कारवीची फुलं कशी कजर. तुम्ही पण कधी इकडं आले तर नक्कीच तोंड हातपाय नक्कीच धुवू शकता इथं.
मोबाईल.
या ठिकाणी आता अजून वरती जायचं इथं झेंड्याजवळ. आपली मंडळी बघा कशी थकली. गणेश आ गए हम.
चला आता जाऊया समोर.
मित्रांनो, इथं उतरायला भीती वाटते बघा तुम्ही आता.
थांबले असते तर
आपण त्या झेंड्यापासून ते या जागेपर्यंत पोहोचलोय बघा.
वा बसवत डायरेक्ट हरिहर निकाल नाही.
मासे पण आहेत छोटे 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 छोटे.
खेकडा धरणार माणसासाठी येल होतात ना रे.
ऐका गणेश, ऐका.
ठिकाणी हे जे काही दगड आहेत एकमेकांवर का बरं ठेवलेत हे तुम्ही मला कमेंट करून सांगा.
ह्या पहिल्या शिवाजी महाराजांच्या काळातल्या पायऱ्या.
पायऱ्या कस कशीच ना. छोटस मंदिर.
सर्व फिरून झाल्यानंतर उतरताना तर खरंच खूप भीती वाटत होती.
आपण कुठे गेलेलो सांगा ना. त्या गडावरून आता आम्ही आलोय वापस.
Wake up to reality.
वापस येताना काही व्हिडिओज मला नाही काढता आले, त्याच्या मागचं रिझन म्हणजेच आता तुम्हाला बघायला भेटतंय, तर मस्तपैकी बघा.